नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत जो कन्व्हर्टेड राऊंड लागणार आहे त्यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी माध्यमाच्या एकूण प्रत्येक जिल्हा परिषदला किती पदे रिक्त आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, पहिली जिल्हा परिषद आहे कोल्हापूर. कोल्हापूर येथे एकूण 520 पदांची जाहिरात आली होती आणि त्यापैकी 478 पदे ही भरण्यात आलेली आहेत. तर येथे 1 ते 5 मराठी माध्यमाची एकूण 42 पदे रिक्त आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद आहे सांगली. सांगली जिल्हा परिषदमध्ये 118 पदांची जाहिरात आलेली होती आणि 118 पदेही भरण्यात आलेली आहेत. म्हणजे इथं एकही पद भरल्या जाणार नाही. पुढील जिल्हा परिषद आहे सिंधुदुर्ग. येथे 571 पदांची जाहिरात निघाली होती आणि 435 पदेही भरण्यात आली आहेत. तर सिंधुदुर्ग येथे 136 पदेही कन्व्हर्टेड राऊंडमध्ये भरण्यात येतील. पुढील जिल्हा परिषद आहे रत्नागिरी. रत्नागिरी येथे एकूण 989 पदांची जाहिरात होती. 749 पदे भरण्यात आली आहेत आणि 240 पदे ही 1 ते 5 मराठी माध्यमाची रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद आहे सातारा. येथे 300 पदांची जाहिरात आली होती, 350 पदांची जाहिरात आली होती आणि 350 पदेही भरण्यात आलेली आहेत. म्हणजेच सातारा जिल्हा परिषदला 1 ते 5 मराठी माध्यमाचं एकही जागा ही कन्व्हर्टेड राऊंडला भरण्यात येणार नाही. पुढील जिल्हा परिषद आहे सोलापूर. सोलापूर येथे 156पैकी 156 पदे भरण्यात आलेली आहेत, म्हणजे इथंही जागा भरण्यात येणार नाही. पुढील जिल्हा परिषद धाराशिव, 74पैकी 74 जागा भरण्यात आल्यात. नगर येथे 69पैकी 69 जागा भरण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे इथेही 1 ते 5ची मराठी माध्यमाची जागा रिक्त नाही आहे. पुढील जिल्हा परिषद आहे पुणे. पुणे जिल्हा परिषदला सर्वच्या सर्व जागा भरण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे येथेही 1 ते 5 मराठी माध्यमाला एकही जागा नाही. पुढील जिल्हा परिषद आहे रायगड. येथे 538पैकी 538 म्हणजे सर्वच्या सर्व जागा भरण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे रायगड जिल्हा परिषदलाही जागा रिक्त नाही 1 ते 5. पुढील जिल्हा परिषद आहे नाशिक. येथे 213 पदांसाठी जाहिरात निघालेली होती आणि 181 उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद नाशिक येथे 32 पदे रिक्त आहेत. येथे 32 पदांच्या शिफारस होणार आहे. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. येथे 110 पदेची जाहिरात होती आणि 110 पदे भरण्यात आलेली आहेत. पुढील जिल्हा परिषद जालना, 178 पदांची जाहिरात निघाली होती आणि 178 पदेही भरण्यात आलेली आहे. त्यामुळे येथेही 1 ते 5 साठी जागा नाही आहे. त्यानंतर परभणी जिल्हा परिषद, 27पैकी 27 पदे भरण्यात आलेली आहेत. पुढील जिल्हा परिषद यवतमाळ, 177 पदांची जाहिरात होती आणि त्यापैकी 148 उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद यवतमाळ येथे 29 पदा रिक्त आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद गोंदिया येथे 219 पदांची जाहिरात होती आणि 151 पदेही भरण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद गोंदिया प्रायमरी, तर गोंदिया येथे जवळपास 49 आणि 19, 68 पदे रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद भंडारा येथे 14पैकी 5 पदे भरण्यात आले आहेत, म्हणजेच 9 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद भंडारा प्रायमरी येथे जागा रिक्त नाही. त्यानंतर जिल्हा परिषद वर्धा, 148 पदांची जाहिरात होती आणि 119 पदे भरण्यात आलेले आहेत. तर जिल्हा परिषद वर्धा येथे 29 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा येथे 80 पदांची जाहिरात होती आणि त्यापैकी 73 पदे भरण्यात आलेले आहेत, म्हणजे 7 पदं रिक्त आहेत. जळगाव जिल्हा परिषदमध्ये 251 पदांची जाहिरात होती, 239 पदे भरण्यात आलेली आहेत आणि 12 पदेही रिक्त आहेत. जिल्हा परिषद धुळे येथे 13 पदांची जाहिरात होती आणि 13ही पदांसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. त्यामुळे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जिल्हा परिषद धुळे येथे एकही जागा भरण्यात येणार नाही.
पुढील जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषद नंदुरबार. नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये एकूण 16 पदांची जाहिरात होती आणि त्यापैकी 12 उमेदवारांचीही शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे येथे 4 पदे ही 1 ते 5 मराठी माध्यमांच्या उमेदवारांसाठी आहेत. तर बघा, याप्रमाणे नंदुरबार जिल्हा परिषदमध्ये 4 पदे रिक्त आहेत, जळगाव जिल्हा परिषदमध्ये 12 पदे रिक्त आहेत, बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये 7 पदे, वर्धामध्ये 29, भंडाऱ्यामध्ये 9, गोंदियामध्ये 68, चंद्रपूरमध्ये 49, यवतमाळमध्ये 29, त्याच्यानंतर नाशिकमध्ये 32, रत्नागिरी येथे 240. म्हणजे सर्वाधिक पदे ही 1 ते 5 मराठी माध्यमासाठी रत्नागिरी येथे 240 आहेत. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये 136 पदे ही कन्व्हर्टेड राऊंडमध्ये भरली जाणार आहेत आणि कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये 42, अशा एकूण 657 पदांसाठी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये 1 ते 5च्या उमेदवारांसाठी ह्या जागा रिक्त आहेत. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्था, महानगरपालिका आणि नगरपालिका येथेही 1 ते 5साठी काही पदे रिक्त आहेत. अशी एकूण 870 पदे ही मराठी माध्यम 1 ते 5साठी भरण्यात येणार आहे. धन्यवाद.